चालू करा.
सिद्धिविनायक काय?
हा प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील.
तुमचं नाव पहिलं सांगा, मंडळाचं नाव सांगा, मग चालू करा.
आमच्या मंडळाला सिद्धिविनायक धारवाड. आम्ही प्रतापगड हा किल्ला केला आहे. प्रतापगड हा किल्ला.
तुझं नाव सांग की.
माझे नाव वेदांत वेदांत नाईक आहे. प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ आहे. हा किल्ला मोरोपंतांनी शिवाजी महाराजांच्या सांगण्यावर इसवी सन 1656 साली बांधला. 1656मध्ये बांधला. या किल्ल्याची उंची सुमारे 1080 मीटर इतकी आहे. या किल्ल्यावर चढण्यासाठी 450 पायऱ्या आहेत. पायऱ्या. या किल्ल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा व तसेच काही मंदिरे बघायला मिळतात. 1659-60मध्ये प्रतापगडाच्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. यामुळे मराठा साम्राज्याला मोठे यश मिळाले. या प्रकारामुळे हा किल्ला महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याला साहसी किल्ला म्हणून सुद्धा ओळखले जाते. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या किल्ल्यावर आपल्याला तीन बुरुजे बघायला मिळतात. त्यांची नावे आहेत सूर्यबुरुज, रडका बुरुज व यशवंत बुरुज. तसेच या किल्ल्यावर आपल्याला तळेसुद्धा बघायला मिळतात व एक विहीरसुद्धा आहे. तसेच या किल्ल्यावर केदारेश्वर मंदिर, भवानी मंदिर. याच भवानी मंदिरात शिवाजी महाराजांना भवानी तलवार मिळाल्याचे मानले जाते. या किल्ल्यावर आपल्याला गुप्त दरवाजे सुद्धा बघायला मिळतात. याच किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. यामुळे हा किल्ला ऐतिहासिक मानला जातो.
झालं काय? ही काठी घ्या आता. काय काय कुठं कुठं काय काय दाखवा.
काय दिल्या?
सर्वात पहिला आपल्याला इथे महादरवाजा बघायला मिळतो. त्यानंतर सूर्यबुरुज, तलाव, त्या साईडला विहीर, तिथं बालेकिल्ल्याचा दरवाजा, परत तिकडे यशवंत बुरुज, तिथं सुद्धा एक तळे आहे. त्यानंतर पुढे आल्यावर अजून एक तलाव आहे. मग त्या साईडला या बाजूला रेडका बुरुज आहे. त्यानंतर एक गुप्त दरवाजा बघायला मिळतो. त्यानंतर आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा, अजून एक गुप्त दरवाजा, मग केदारेश्वर मंदिर, त्याच्या पुढे आल्यावर आपल्याला एक भवानी मातेचे मंदिर, तलाव, आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी छावणी बघायला मिळते, ज्यात शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला.